अनेक अडचणींना सामोरं जात त्यांनी सिनेसृष्टीत ओळख मिळवली. खंबीरपणे उभं राहत उत्तम अभिनयानं प्रेक्षकांची मनं जिंकली. आज आपण अशाच एका अभिनेत्रीचा प्रवास जाणून घेणार आहोत आजच्या आपल्या प्रवास कलाकारांचा या भागात. अभिनेत्री shubhangi gokhale यांचं बालपण खामगाव येथे गेलं. त्यांचे बाबा न्यायाधीश तर त्यांची आई लेखिका व कवयित्री होत्या. त्यामुळे त्यांचं बालपण हे अगदी शिस्तीत गेलं. अनेकदा त्यांच्या बाबांची बदली होत असल्यामुळे त्यांचं शिक्षण हे वेगवेगळ्या शाळांमध्ये पार पडलं. औरंगाबादच्या संगवई कॉलेजात गेल्यावर त्यांनी त्यांचं पुढील शिक्षण तिथे चालू ठेवलं. त्याच कॉलेजमधून त्यांनी मानसशास्त्रात पदवी मिळवताना अभिनय व नाट्यशास्त्राचे प्रशिक्षण घेतले. शुभांगी यांना नेहमी चौकटीत राहावं लागत होतं, पण या गोष्टीचा त्यांना कधीच त्रास झाला नाही. त्यांना ट्रेकिंग आणि वाचनाचीही प्रचंड आवड आहे. अभिनयाची गोडी त्यांना लहानपणापासूनच होती. त्यांनी आत्मकथा या नाटकातून रंगभूमीवर पदार्पण केलं होतं. आई लेखिका असल्यामुळे त्यांच्यात लेखिकेचा गुणही आलाच. एकंदरीतच काय, शुभांगी या प्रत्येक गोष्टीत अग्रेसर होत्या आणि आजही त्या अगदी तशाच आहेत. वडील न्यायाधीश असल्यामुळे घरात अनेकदा धमकीचे पत्रही यायचे. त्यामुळे अभिनय क्षेत्रात येऊन अभिनयाच्या जोरावर स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं सोपं नव्हतं. shubhangi gokhale यांनी बसवलेल्या खजिनाची विहीर या नाटकाला पहिला पुरस्कार मिळाला होता. हळूहळू त्यांना नाटकात काम करण्याची संधी मिळू लागली. त्यानंतर एका नाटकात काम करताना त्यांची भेट ही दिवंगत अभिनेते mohan gokhale यांच्याशी झाली. त्यावेळी mohan gokhale हे नाव उत्तम नट म्हणून घेतले जात होते. आजही त्यांचं नाव याप्रमाणेच घेतलं जातं. शुभांगी यांच्या घरातही ते अभिनेता म्हणून आवडायचे. यापुढे शुभांगी व मोहन यांच्यामध्ये मैत्री झाली. शुभांगी यांच्या एका नाटकाच्या प्रयोगादरम्यान मोहन यांनी त्यांना लग्नासाठी विचारणा केली. तेव्हा त्या थोड्या गडबडल्या आणि विचार करायला थोडा वेळ मागितला. त्यावेळी सगळेच mohan gokhale यांच्या अभिनयाच्या प्रेमात होते. त्या दोघांच्या वयामध्ये बरंच अंतर होतं, पण तरीही शुभांगी यांनी लग्नासाठी घरातून होकार मिळवला. मोहन यांचं शुभांगी यांच्यावर प्रचंड प्रेम होतं. एकदा त्या नाटकाच्या दौऱ्यादरम्यान बाहेर गेल्या होत्या. त्यांचा प्रवास हा फ्लाईटने होणार होता, पण काही कारणास्तव त्यांची फ्लाईट चुकणार होती आणि पुढे मुंबईतही त्यांच्या नाटकाचा प्रयोग होता. हे मोहन यांना कळल्यावर त्यांनी ती फ्लाईट शुभांगी यांच्यासाठी थांबवून ठेवली होती. या दोघांचा संसार सुरू असताना शुभांगी यांनी एका मुलीला जन्म दिला. तिचं नाव sakhi gokhale. हे राम या सिनेमाच्या चित्रीकरणासाठी गेलेल्या मोहन यांना हृदयविकाराचा झटका आला आणि ते काळाच्या पडद्याआड गेले. त्यांच्या जाण्याने हे कुटुंब विस्कळीत झालं. या काळात शुभांगी या डगमगल्या. तेव्हापासून त्यांचे वडील त्यांच्या घरी राहायचे. या मोठ्या धक्क्यातून सावरत आपल्या मुलीला सांभाळत त्या खंबीरपणे उभ्या राहिल्या. shubhangi gokhale यांनी अनेक नाटक, चित्रपट, मालिकांमध्ये विविध भूमिका साकारल्या आहेत. झी मराठीवर प्रचंड गाजलेली श्रीयुत गंगाधर टिपरे या मालिकेपासून ते एका लग्नाची तिसरी गोष्ट, काहे दिया परदेस, येऊ कशी तशी मी नांदायला, राजा राणीची ग जोडी या मराठी मालिका आणि हम है ना, लापतागंज या लोकप्रिय हिंदी मालिकेतील भूमिकांमुळे त्या प्रचंड लोकप्रिय झाल्या आहेत. त्याचबरोबर क्षणभर विश्रांती, बोक्या सातबंडे, अगबाई अरेच्चा, बाप माणूस, बस्ता अशा बऱ्याच चित्रपटात त्यांनी काम केलं आहे. अभिनयासह त्या उत्तम लेखिका म्हणूनही प्रसिद्ध आहेत. आजही त्या प्रेमाची गोष्ट या मालिकेत उत्तम भूमिका साकारत प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.